माणसांच्या लक्षात येत नाही.
आणि घरी बैल नसला चालेल, पण गाय पाहिजे बघा.
शंभर टक्के पाहिजे.
सगळ्यात चांगली नक्की कठीण कुठल्या बैलाची आहे?
मोठा लक्ष.
मोठा लक्ष. पत्रीचा शोध कोणी लावला असेल
लई जुन्या माणसाने लावला असणार आहे.
आहे ना?
नक्क्या करणं महत्वाचं नाही, नक्कीला वळण देणं महत्वाचं आहे.
नाही, पैशासाठी धंदा करून फायदा नाही.
नाही नाही नाही, तुम्ही धंद्याशी प्रामाणिक असल्यावर तुम्हाला सगळं भेटते. मला माझ्या रोडाची पोरांना बैल तिकडे पडतोय आपल्या मनानं, वड माझ्याकडे पिळ.
हा बाई, रिटर्न कसं आली रशी कला या.
ही कलाच आहे हो आपल्या.
पहिलं मागचं पाय करायचं काय?
हा, पहिलं मागचं पाय म्हणजे कसं होतंय, म्हणजे ह्याला नक्कीला आता वळण दिलं की नाही परत फाउंडेशन चांगलं होतं जनावराचं.
हा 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 तर किती महिन्यातनं केलं पाहिजे तेव्हा? आणि गुरु कोण आहेत?
वडील होय, ह्यो आमचा खानदानीच व्यवसाय हो.
वडील. आजोबा ही पंजोबा.
हा, सगळी सगळी कोणाचं पण काम नाही हो, दिशी सांभाळायचं. लय बारकाव्यानं सांभाळा लागतं जनावर.
गाय गाभ नाही म्हणून पाडायची नाही, उभ्या नख्या करायच्या.
अशी वासरं जन्माने येणं म्हणजे लय नशिबान माणूस पाहिजे. कुठं तर आपल्या जुन्या काळात माणसाने पुण्य केलं असेल तेव्हा ती बघायला भेटली आपल्याला.
बरं,
नाहीतर आत्ताच्या काळात अशा वस्तू भेटणं म्हणजे कोणाचं बी काम नाही. म्हणजे आजपर्यंत गायांच्याही नक्क्या केल्या ना, असं वेगळं वाटलं मला जरा. मन प्रसन्न झालं म्हणून मी वेळ दिला निवांत, भारी वाटलं. आणि निस्वार्थपणे करा, तुम्हाला सगळं भेटतं.
देवा ना.
जी तुमच्या ध्यानात मनात नाही ती तुमच्या समोर येणार. बैल पण मनानं रतीब खायला लागला, ती दोघांनी चारायला लागायचं, म्हणजे आता चारायला लागत नाही त्यासनी, ते खाती ती मनानं.
हा
एक थोडं धरणारा माणूस जाम ठेवला तुम्ही, त्यामुळे ते काम झालं आपलं लवकर.
आहे ना.
ते नक्की बघून आपल्याला कळतं की ह्यात पत्रे आपण बारीक मोठ्या घरात तयार केलेले असतात.
हा, मग हे स्वतः केले ते
हां, घरात.
मारत. पहिली शेंड काढायची.
हां, म्हणजे काय ह्याला खाली नक्कीला भरलंही नाही,
हा, कसं आहे हरण्या? हरण्याला दाखव. मोडदरीचा हरण्या. माणसाच्या आयुष्यात काय आहे हो, समाधान असणंच महत्वाचं आहे.
काय नाही.
समीर भाई आलेत आपल्या Khillar Cowच्या दावणीला नक्की करायला.